नमस्कार मंडळी, हॅलो, कसे आहात सगळेजण? मजेत ना? मजेतच असायला हवा सगळ्यांनी. आम्हीसुद्धा मजेतच आहोत. तर आज ना माझा बड्डे. आज मी अशी काही तयार झाले तर बड्डेसाठीच तयार झाली, म्हणजे सेलिब्रेशन वगैरे काही नाही आहे. असंच माझ्या काही लहा छोट्या मोठ्या गोष्टी तुमच्यासोबत मी सगळंच काही शेअर करत असते. तर मग मी तुमच्यासोबत आज माझे लहानपणापासूनचे फोटो शेअर करणार आहे. त्याच्यासाठीच मी रेडी झाली आहे. तर मग म्हटलं चला तुमच्यासोबत एक ब्लॉग शेअर करावा म्हणून मग तयार झाले. म्हणजे इतके काही फोटोज वगैरे नाही आहे, पण मग आहे तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. वडिलांची परिस्थिती तशी गरीबच होती, त्याच्यामुळं मग इतकं काही नाही मिळालं लहानपणीसुद्धा. तर हा ना मला वाटतं चार एक वर्षाची असेल मी तेव्हाचा हा फोटो आहे. मस्त छान दिसत होती त्यावेळेस, बाहुली वगैरे होती हातात, खुळखुळा होता, लहानच होते मी, म्हणजे मला आठवतही नाही हा फोटो, पण मग फोटो आहे तर बघायला भेटते आपण कशी दिसत होतो लहानपणी. तुम्ही पाहू शकता माझ्यातला आत्ताचा फरक आणि लहानपणीचा, कशी दिसत होते मी लहानपणी. तुम्हाला कोणता फोटो आवडतोय ना यापैकी ते सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा बरं का. त्याच्यानंतर हा ना त्यानंतर डायरेक्ट माझे दहावीचे फोटोज आहे, त्याच्या आधीचे काही फोटोज वगैरे नाही आहे माझ्याकडं. हा दहावीचा फोटो आहे, मधली मी आहे आणि ह्या ना माझ्या मैत्रिणी, आम्ही बेंचवर सोबतच होतो खूप वर्ष, त्याच्यामुळे आमचा तिघींचा फोटो आहे तो. आणि हा फोटोज माझा बारावीचा आहे. त्यावेळेस माझी तब्येत म्हणजे बारीकच होती, म्हणजे खराब वगैरे तर नव्हती, पण बारीक होती. आता जरा जाड झाली आहे. आणि मी सगळे फोटोज वगैरे बघत होते, पण आमच्या साऊला फोटो पाहिले इतका आनंद झाला ना, सारखी फोटो ओढून घेत होती हातातून माझ्या, त्याच्यामुळं थोडा वेळ लागला. आणि हा हा पण बारावीचाच आहे, हा पण बारावीतच काढला होता, मला वाटतं सँडअपच्या वेळेसचा आहे हा फोटो. त्यावेळेस थोडीशी तब्येत सुधारली होती नंतर. आणि त्याच्यानंतर हा आहे माझा फर्स्ट इयरचा फोटो. आता हा माझा लास्टचाच फोटो आहे कॉलेजमधला. कॉलेजला होती, मला वाटतं साडी डे होता त्यावेळेसचा आहे हा फोटो. आणि नंतरून हे मला बघायला आले त्यावेळेसचा हा फोटो आहे. बघण्याचा कार्यक्रम झाला होता. माझ्याकडे इतकेसेच फोटो आहे, जास्त काही फोटोज नाही आहे. आणि त्याच्यानंतर मग डायरेक्ट लग्नाचाच फोटो तुमच्यासोबत शेअर केला आहे, लग्नाचा फोटो आहे हा. त्याच्यानंतर मग बाकी फोटोज नाही आहे आता माझ्याकडे. आता हे सगळे फोटो पाहिलं की खूप म्हणजे गेलेले दिवस आठवणी येतात सगळ्या पहिल्या जुन्या. आता हा तिघींचा फोटो आहे ना, हा आम्ही ना चार ते पाच वर्ष एकाच बेंचवर होते तिघीजणी, आणि जशा फोटोत उभ्या आहेत ना तशाच बसलो बसायचो आम्ही बेंचवरसुद्धा. त्याच्यातली एक माझी मैत्रीण आहे आणि एक ती माझी बहीणच आहे, सख्खी चुलत बहीण आहे, आम्ही शेजारीच राहायचो. आणि त्याच्यानंतर ही असे काही फोटो आहेत. यापैकी तुम्हाला कुठला फोटो आवडला नक्की कमेंट करून सांगा, की आत्ता जशी आहे मी तशी आवडते ते सुद्धा सांगा नक्की कमेंट करून, म्हणजे कोणत्या फोटोमध्ये जास्त छान दिसते ते पण सांगा. आता माझी तब्येत वगैरे सुधारली आहे, दोन मुलं पण झाली मला, सो तब्येत वगैरे थोडीशी जाड झाली आता. पहिले बारीक होते, म्हणजे खराब तर नव्हते पण बारीकच होते, जरा बरी होते, मापातच होते त्यावेळेस. त्याच्यानंतर आमचं लग्न झालं, लग्नाचा फोटो आहे. तुम्हाला जर माझ्या लग्नाचे अल्बम वगैरे बघाय इच्छा असेल तर मला कमेंट करून सांगा, मी नक्कीच तुमच्यासोबत ते सुद्धा व्हिडिओ शेअर करीन. आणि त्याच्यानंतर मग रेडी झाल्यानंतर मग असे काही फोटोज वगैरे काढले बड्डेच्या दिवशी आणि मग वरती टेरेसवर जाऊन थोडेसे फोटोज काढले. त्याच्यानंतर मग घरातली कामं आवरून घ्यायची होती म्हणून मग इथंच ब्लॉगची एंडिंग करणार आहे आता. तर बड्डेचं सेलिब्रेशन वगैरे बघू आता रात्री काय होतं आहे काय नाही, करताय की नाही, तर मग त्याचा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासोबत शेअर करीन, पण तो उद्या येईल आता. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. चला बाय.